Good morning. तर आज ना सहजच विचार आला, म्हटलं आता समर सुरू होणार, तर त्या समरमध्ये फुलणारी जी बाग आहे, जे फुलं असतात ते तुम्हाला माझ्या बागेत जे फुलणारी फुलं असतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. काय माहिती का, निसर्ग आपल्याला नेहमीच असे वेगवेगळं सीझनमध्ये वेगवेगळी फुलं, रंगीत बेरंगी फुलं देतच असतं. मग ते थोडंसं वेगळे वेगळे असू शकतात. समरमध्ये फुलणारी वेगळी, विंटरमधली वेगळी. तर पावसाळा एक सीझन असतो की त्यामध्ये खूपच हिरवंगार असतं, पण उन्हाळा पण काही असा नाही बरं का की त्यामध्ये फुलं नाही देत. तर खूप छान छान फुलं येतात, तर ती फुलं त्यापैकी आहे. जास्वंद माझ्याकडं आलेली आहे, गौरीची फुलं, त्याचबरोबर गुलाबाच्या जे जाती वेगवेगळ्या असतात ते आहे आलेलं आहे. कॅलेंडुला आलेला आहे. देशी गुलाब बघा किती मस्त फुललेला आहे आणि बाजूला कळ्यांनी पूर्ण भरलेला आहे. झेंडू, झेंडू तुम्ही लहान मोठा असा कुठलाही झेंडू हा छानपैकी उन्हाळ्यात येतो. गार्डनमध्ये खास करून तो येतो, कारण त्याला आपण पाणी घरचं घालत असतो, पावसावर काही अवलंबून नाही आहे असं. आणि या ठिकाणी जे वे लावलेले आहेत त्याचंही जी फुलं आलेली आहेत मी तुम्हाला दाखवते. छोटी छोटी पिवळी फुलं येतात त्याला बटनासारखी, तर त्याचं नाव मला काही माहीत नाही आहे, पण अशी फुलं येतात. त्याचं वेल खूप सुंदर वाढतं. जसं की मी तुम्हाला म्हणाले, पावसाळ्यात जरा जास्तच त्याचा ग्रोथ असतो आणि उन्हाळ्यात थोडासा कमी. मग हे आलेलं आहे कॅलेंडुला. कॅलेंडुलाचे दोन प्रकार आहेत. त्याचबरोबर आलेला आहे इथं गौरीची फुलं. गौरीच्या फुलामध्ये पण खूप छान छान कलर्स आहेत. सुपारी आहे जी की आता थोडीशी सुकवायला लागलेली आहे आणि दुसरीकडची आहेत ती रोपं तयार व्हायला लागलेली आहेत. इथं लावलेला आहे बटन झेंडू, जो हजार झेंडू म्हणून ओळखला जातो तो. तर अशा प्रकारचे बरेच उन्हाळ्यात फुलणारी जी फुलं आहेत ती जी माझ्याकडं आहेत ती तुमच्याबरोबर शेअर करते. सदाबहार म्हणू शकता. सदाबहार नावाप्रमाणेच नेहमी फुललेला अबोली. अबोली तर खास उन्हाळ्याचेच फूल आहे. अगदी याला काटेरी फुलं म्हणून पण ओळखलं जातं काही ठिकाणी. म्हणजे वृक्ष असं अगदी कमी पाण्यात चालणारं असं ते आहे. सदाबहारचे कलर्स तुम्ही लावू शकता उन्हाळ्यात. वेगवेगळे कलर्सनी सदाबहार नेहमी फुलत राहतो. असे जे प्लांट्स असतात ज्याला फुलं तर येतात पण पानाचाही कलर अतिशय सुंदर असतो, तर तेही उन्हाळ्यात छान दिसतात. जास्वंद, जास्वंदाचे वेगवेगळे कलर्स असतात. जो आता सध्या माझ्याकडे लाल आहे, तर ते सुद्धा उन्हाळ्यात सुंदर येतात आणि उन्हाळ्यातच जास्त छान येतात. इथं कॅलेंडुलाला मी बिया टाकून ठेवलेल्या आहेत आणि बाजूला माझी छोटीशी नर्सरी पण तयार व्हायला लागलेली आहे. सध्या बिया टाकलेल्या आहेत, त्यामुळं ते जेव्हा उगवतील तेव्हा मी तुम्हाला दाखवेन.
तर उन्हाळ्यातसुद्धा आपली गार्डन अशी अगदी कलरफुल तुम्ही करू शकता. हे जिरेनियम जेले जिरेनियमसुद्धा पानं तर सुंदर असतातच, पण त्याचबरोबर त्याचे जे फुलं असतात, गुच्छागुच्छाने येणारे फुलं, ते पण खूप सुंदर दिसतात. तर त्याचाही तुमच्या गार्डनमध्ये उपयोग करून घेऊ शकता. तर म्हणूनच म्हणते की उन्हाळा जो असतो तो फक्त वृक्ष नव्हे तर वेगवेगळ्या कलरनीसुद्धा आपल्या बागेची सुंदरता वाढवत असतो. तर माझ्या बागेत जे जे अवेलेबल होते मी तुमच्याबरोबर सध्या शेअर करत आहे. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब पण जरूर करा आणि येणाऱ्या व्हिडिओचा आनंद घेण्यासाठी बेल आयकॉनही दाबा की जेणेकरून तुम्हाला येणारे व्हिडिओ माझे लवकरात लवकर मिळतील. आणि सगळ्यांचे सपोर्ट असतील तरच जे यूट्यूबर आहेत ते असं पुढं जाऊ शकतात. आणि जर माझी माहिती तुम्हाला आवडत असेल किंवा तुमच्याकडं काही माहिती असेल तेही तुम्ही माझ्या.